जालना बंद दरम्यान राडा करणाऱ्या पाच ते सहा जणांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. काल एकवीस डिसेंबर रोजी आंबेडकरी संघटनांकडून जालना शहर बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. या बंद दरम्यान शहरातील फुले बाजार आणि सराफा बाजारामध्ये राडा झाला होता. यावेळी जी दुकानं उघडी होती त्या दुकानातील साहित्य काही आंदोलकांनी रस्त्यावर फेकून देत नुकसान नुकसान केलं होतं. त्यामुळे यावेळी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी योग्य पद्धतीने परिस्थिती हाताळून त्यावर ताबा मिळवला. दरम्यान काल काही आंदोलकांनी जो राडा केला त्या प्रकरणी आता सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये पाच ते सहा जणांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार दिनांक एकवीस शनिवार रोजी दुपारी पावणे एक वाजेच्या सुमारास फुल बाजारमध्ये उबाळे ड्रेसेस जालना येथे काही अनोळखी तरुणांनी, ज्यामध्ये पाच ते सहा तरुण हे त्या दुकान परिसरामध्ये आले व बेकायदेशीररित्या दुकान बंद करा असे म्हणून जबरदस्तीने दुकानातील पूजाचे साहित्य व नारळ फेकले व व दुकानाच्या शटरला लाथा मारल्या. तसेच बाजारातील फुल विक्रेत्यांचं आणि फळ विक्रेत्यांच्या हातगाड्यांची लोटलाट करून नुकसान केले. तसेच माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचे उल्लंघन केले म्हणून फिर्यादी सोमनाथ तुकाराम उबाळे, वय एक्केचाळीस वर्षे, व्यवसाय नोकरी, यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये कलम दोनशे तेवीस आणि तीनशे चोवीस नुसार पाच ते सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.